क्रिकेट चाहत्यांसाठी खुशखबर आलेली आहे, कारण Rohit Sharma आणि Virat Kohli लवकरच मैदानात खेळताना दिसणार आहेत. या मालिकेसाठी BCCI कडून हिरवा कंदील मिळालेला आहे. तर Rohit Sharma आणि Virat Kohli ही कसोटी आणि T20 क्रिकेटमधून निवृत्त झालेले आहेत. ते IPL 2025 मध्ये आपला शेवटचा सामना खेळले होते. तर तेव्हापासून त्यांचे जे फॅन्स आहेत ते आता वाट पाहत आहेत. ऑगस्टमध्ये 17 ऑगस्टपासून भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यामध्ये मालिका होणार होती. या मालिकेमध्ये तर Rohit Sharma आणि Virat Kohli सर्व चाहत्यांना खेळताना दिसतील अशी आशा होती, परंतु सुरक्षा कारणास्तव ही मालिका, भारत विरुद्ध बांगलादेश ही मालिका काही कारणास्तव रद्द करण्यात आली होती. त्यामुळे Rohit Sharma आणि Virat Kohलीचे जे चाहते होते ते खूप नाराज झालेले होते. परंतु आता BCCI कडून हिरवा कंदील भेटलेला आहे, कारण श्रीलंका आणि भारतामध्ये मालिका होऊ शकते. ऑगस्टमध्ये श्रीलंका आणि भारत या दोन देशामध्ये मालिका होऊ शकते. श्रीलंकेने प्रस्ताव भारताकडे पाठवलेला आहे आणि भारताकडूनही हिरवा कंदील मिळत आहे अशी चर्चा आहे. तर 6 सामन्याच्या मालिकेसाठी प्रस्ताव आलेला आहे, 3 वनडे सामने आणि 3 T20 सामने. तर वनडे सामन्यामध्ये Rohit Sharma आणि Virat Kohli खेळू शकतात, कारण श्रीलंकेने त्यांचे LPL म्हणजे लंका प्रीमियर लीग हेही पुढे ढकललेले आहे, ते स्थगित केले आहे. तर Rohit Sharma आणि Virat Kohli ऑगस्टमध्ये आपल्याला खेळताना दिसणार आहेत.